अधिकारीच इथं उपस्थित नाहीयेत, म्हणजे यांना गांभीर्यच नाही अजून. एवढी संतोष देशमुखांची हत्या झाली, म्हणजे वाल्मिक कराडच्या विरोधातले पुरावे इतके जर तिथं आलेत पोलिसांचे, म्हणजे पोलीस नेमके करतात की आम्हाला बोलवलंय, आता सांगतायत की साहेब बाहेर गेलेत. कदाचित एखादी मोठी केस किंवा काम असू शकतं, पण तुम्ही आम्हाला जेव्हा बोलवलंय, जेव्हा हे गांभीर्यानं घेतलं पाहिजे. म्हणजे मला वाटतंय की पोलीस अजूनही वाल्मिक कराड आणि त्याच्या मर्जीतल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पाठीशीच घालण्याचं काम करतायत. कारण आता जेव्हा आम्ही पुरावे घेऊन आलोय त्यांनी ते घेतले पाहिजेत, माझा तातडीनं जबाब घेतला पाहिजे. मी आले नसते तर अनेक आरोप झाले असते, परंतु आज आमच्याकडे सगळंच आहे. तुम्ही तातडीनं त्यांची बदली केली पाहिजे. पुरावे सगळ्यांचे असे आहेत की ताबडतोब जिल्ह्याच्या बाहेर त्यांना टाकलं पाहिजे. आणि माझी तर आता मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आहेत, त्यांना सांगणं आहे की आता अधिवेशन चालू आहे 27 तारखेपर्यंत, तोपर्यंत तर यांना जिल्ह्यातनं बाहेर काढून यांना निलंबितही केलं पाहिजे. तर बीडमधील गुंडाराज रोखू शकतो. बीडमधला जर खरोखरच गुंडाराज तुम्हाला थांबवायचा असेल तर हे जे काही चुकीचे पोलीस अधिकारी, भ्रष्ट पोलीस अधिकारी, गुंडांना पाठीशी घालणारे पोलीस अधिकारी आहेत, त्यांना पहिला बीडच्या बाहेरचा रस्ता या गृहमंत्र्यांनी दाखवला पाहिजे, तरच जे आहे त्या अशा घटना थांबू शकतात. कारण आपण बघतोय की दररोज एक एक घटना बीडमधली बाहेर येते. एवढं सगळं होऊन सुद्धा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो बीड जिल्ह्यामध्ये ऐरणीवर आहे आणि म्हणूनच तातडीनं या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. पुरावे आणलेत, गोपनीय चौकशी 24 तासाच्या आत करा. आम्ही जे काही पुरावे दिलेत ना ते सत्य आहेत का काय आहे सगळी गोपनीय चौकशी करा. आम्ही जे पुरावे आणलेत ते एवढे व्यवस्थित आणलेले आहेत की ताबडतोब या अधिकाऱ्यांवर कारवाई होऊ शकते.